प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
ऑक्टोबर अखेर शहरामध्ये सात हजार कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. स्मार्ट सिटीचे काम वेगाने चालू आहे. फायबर ऑप्टिक नेटवर्किंगचे काम जोरात सुरू आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत तीन हजार कॅमेरे बसविले जाणार आहेत. मार्च अखेरपर्यंत पंधरा हजार कॅमेरे कार्यान्वित होतील, पण महापालिकेच्या वतीने चार हजार असे एकूण सात हजार कॅमेरे शहरामध्ये बसविले जाणार आहेत. ऑक्टोबर अखेर सात हजार कॅमेरे कार्यान्वित होतील अशी माहिती स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश पाटील यांनी दिली आहे. नळ कनेक्शनवरून दोन गटामध्ये वाद झाल्याने परस्पर विरोधी गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. नळ कनेक्शन घेण्यावरून दोन गटामध्ये मोठा वाद होऊन मारामारी झाली. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर पाच जण अटकेमध्ये आहेत. कोतवालवाडी, शिवाजी महाराज चौक, चऱ्होली बुद्रुक येथे ही घटना घडली आहे. धंदा करायचा तर पैसे द्यावे लागतील म्हणत फायनान्स कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. लोकांना पैसे देऊन तू चांगले पैसे कमावतोस, येथे धंदा करायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असे म्हणत फायनान्स कार्यालयाची तोडफोड केली. तसेच फायनान्स कार्यालयाच्या मालकाला मारहाण करून जबरदस्तीने खिशातून पैसे काढून घेतले. ही घटना सायंकाळी पाचच्या सुमारास पी एस फायनान्स कार्यालय, रिव्हर रोड, पिंपरी येथे हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रत्येक सोमवारी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये क्षेत्रीय कार्यालय स्तरावरती जनसंवाद सभेचे आयोजन करण्यात येणार आहे. या सभेचे अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी क्षेत्रीय कार्यालय निहाय मुख्य समन्वय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दर सोमवारी हे अधिकारी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे निराकरण करतील. पुणे ते लोणावळा दरम्यान रेल्वेचा तिसरा व चौथा मार्ग प्रस्तावित करून उपनगरीय कॉरिडॉर विकसित करण्याचे नियोजन रेल्वेने केले आहे. त्यासाठी केंद्र सरकारने पन्नास टक्के आणि राज्य सरकारने पन्नास टक्के खर्च करण्याचा निर्णय झाला आहे.
मात्र रेल्वेच्या या नियोजनाला राज्य सरकारने खोडा घातला असून कोविडच्या संसर्गजन्य रोगामुळे अर्थव्यवस्थेवरती झालेल्या परिणामांमुळे पुणे ते लोणावळा दरम्यान प्रस्तावित केलेल्या रेल्वेच्या तिसऱ्या व चौथ्या मार्गासाठी खर्चाचा पन्नास टक्के हिस्सा देण्यास असमर्थता दर्शविल्याचा आरोप आमदार लक्ष्मण जगताप यांनी केला आहे. हॉटेलमध्ये ग्राहकांना हुक्का उपलब्ध करून दिल्याबद्दल पिंपळे गुरव येथील हॉटेल चालक आणि मॅनेजरवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. इग्नाइट रेस्टो अँड लाउंज येथे सायंकाळी साडेसहाच्या सुमारास सामाजिक सुरक्षा पथकाने ही कारवाई केली. हॉटेल चालक प्रसन्न शिवानंद पडेसूर, वय सत्तावीस, राहणार काशीद पार्क, पिंपळे गुरव आणि हॉटेल मॅनेजर व्यंकटरमणिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.